महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे वाढदिवसाचे औचित्य साधत त्यांना रक्तदानातून शुभेच्छा देण्यासाठी Pachora भडगाव मतदारसंघाचे माजी आमदार तथा भाजपा नेते दिलीप भाऊ वाघ यांचे उपस्थितीत आज दिनांक 22 जुलै 2025 रोजी Pachora शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौक येथे भारतीय जनता पार्टी पश्चिम मंडळ व दिलीप भाऊ वाघ युवा फाउंडेशन यातर्फे सकाळी 9 वाजेपासूनच भव्य रक्तदान शिबिर उत्साहात सुरू आहे. यावेळी भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या आजच्या या 22 जुलै रोजी वाढदिवसाच्या निमित्तानं जे भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जे आवाहन करण्यात आलेलं आहे होतं, त्याप्रमाणे आज हे रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. सकाळपासून नगरदेवळा, भडगाव, Pachora, कालच्या दिवशी पिंपळगाव, हरेश्वर अशा वेगवेगळ्या या Pachora भडगाव मतदारसंघातील सगळ्या प्रमुख गावांमध्ये हे महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं होतं. सगळ्याच कार्यकर्त्यांनी यामध्ये, सगळे मंडळ अध्यक्ष असतील, जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, सर्वांनी याच्यामध्ये भाग घेतला आणि जनतेने देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद या रक्तदान शिबिरात दिलेला आहे. आता दुपारचे 11:30 वाजलेले आहेत. अजून 2 वाजेपर्यंत हे शिबिर या ठिकाणी संपन्न होईल. अनेक तरुण कार्यकर्ते, काही बूथ कमिटीचे कार्यकर्ते, शक्ती केंद्राचे कार्यकर्ते, सर्वच पदाधिकारी रक्तदान करत आहेत. जनतेमधून देखील चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आता 2 वाजेपर्यंत किती रक्तदान होतं सगळ्या मंडळांमध्ये आणि या शहरांमध्ये हे लवकरच आपल्याला समजेल. मी परत एकदा आपल्या माध्यमातून आवाहन करतो की जनतेने या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घ्यावा. रक्तदान ज्यांनी ज्यांनी केलं असेल त्यांचे देखील आभार मी या निमित्तानं मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.